परिसराभ्यास भाग एक चौथी पान क्रमांक वीस पाठ चौथा पिण्याचे पाणी करून पहा एका एकाचे ग्लासमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी घ्या त्यात एक चमचा साखर टाकून चमचा ने डवळा काय बदल होतो ते पहा असा प्रयोग पुढील प्रत्येक पदार्थ घेऊन करा तर हाच प्रयोग पुढील पदार्थ घेऊन तुम्हाला करायचे आहेत मीठ मध धुण्याचा सोडा तुरटीची पूड वाळू गव्हाचे पीठ लाकडाचा भुसा हळद पूड थोडे तेल तर हे पदार्थ घेऊन हाच प्रयोग तुम्हाला काचेच्या ग्लासमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी घेऊन चमच्याने हे पदार्थ टाकून हा प्रयोग करून पाहायचा आहे प्रत्येक नवीन पदार्थ घेण्यापूर्वी ग्लास स्वच्छ धुवून घ्या तुम्हाला काय आढळून येईल साखर मीठ धुण्याचा सोडा तुरटीची पूड हे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेनासी झाले ते पाण्यात काय झाले पूर्णपणे विरघळले परंतु वाळू गव्हाचे पीठ लाकडाचा भुसा हळदपूड तेल या पदार्थांचे तसे नाही ढवळ्यावरही ते पाण्यात पूर्णपणे विरघळले नाहीत यावरून काय उलगडते काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ पाण्यात विरघळत नाहीत तर विरघळलेला पदार्थ भांड्यातील संपूर्ण पाण्यात पसरतो मीठ पाण्यात विरघळले की भांड्यातील पाणी चवीला खारट लागते साखर विरघळली की पाणी गोड लागते नवा शब्द शिका द्रावण द्रावण म्हणजे पाण्यात एखादा पदार्थ विरघळला की पाणी व त्या पदार्थाचे मिश्रण तयार होते या मिश्रणाला पदार्थाचे द्रावण म्हणतात एखाद्याला जुलाब आणि उलट्या होऊ लागल्या तर आपण त्याला पाण्यात साखर आणि मीठ विरघळून तयार केलेले द्रावण प्यायला देतो या द्रावणाला जलसंजीविनी म्हणतात इस्पितळात रुग्णाला सलाईन देतात सलाईन म्हणजे मिठाचे द्रावण काही वेळा त्यातच इतर औषधेही विरगळून रुग्णाला देतात ही उपयुक्त द्रावणांची उदाहरणे आहेत माहित आहे का तुम्हाला समुद्राचे पाणी चवीला खारत लागते कारण ते मिठाचे नैसर्गिक द्रावणच आहे आपण समुद्राचे पाणी पिण्यासाठी वापरू शकत नाही वेगवेगळ्या विहिरींच्या पाण्याला वेगवेगळ्या चवी असतात ते कशामुळे जमिनीतील काही पदार्थ पाण्यात विरगळतात त्यांची चव विहिरीच्या पाण्याला येते पण पाण्यात काहीही विरघळलेले नसेल तर पाण्याला चव लागत नाही सोडा वॉटरच्या बाटलीचे झाकण काढले की एका वायूचे बुडबुडे फसफसून वर येतात सोडा वाटर बनवताना कार्बन डायऑक्साइड नावाचा वायू दाब देऊन पाण्यात विरघळलेला असतो झाकण काढता दाब कमी होतो आणि तो वायू हसपसून बाहेर पडतो करून पहा एक मोठे भांडे पाण्याने भरून घ्या पुढील वस्तू गोळा करा कंपास पेटीतून प्लॅस्टिक स्केल खोड रब्बर पेन्सिलचा तुकडा टोक यंत्र रबर बँड कर्कटक तर या वस्तू बाहेर काढून घ्यायच्या आहेत घरातून स्टीलचा चमचा प्लॅस्टिकचा छोटा चमचा शेंगांची टर्फाले खिळा स्क्रू नाणे काही वस्तू कंपास पेटीतून घ्या काही वस्तू घरातून बागेतून काही वस्तू बागेतून घ्यायच्या आहेत त्यामध्ये काड्या खडे, पाने, आणि माती तर यापैकी एक एक वस्तू टाकल्यावर ती बुडते की तरंगते ते पहा तुम्हाला काय येईल खोड रब्बर टोक यंत्र कर्कटक स्टीलचा चमचा खिळा स्क्रू नाणे माती खडे या वस्तू बुडल्या तर इतर वस्तू तरंगल्या यावरून काय उलगडते काही वस्तू पाण्यात तरंगतात तर काही बुडतात तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात करून पहा एका मोठ्या चंचू पात्रात गडूळ पाणी घ्या गडूळ पाणी नसले तर पाण्यात थोडीशी माती बारीक सारीक काड्या आणि वाळलेल्या पाल्यापाचोळ्याचे छोटे छोटे तुकडे मिसळून पाणी गढूळ करून घ्या आता ते चंजूपात्र अजिबात धक्का लागू न देता चार पाच तास स्थिर ठेवा तुम्हाला काय आढळून येईल तळाशी कणांचा गाळ जमा होतो तर काड्या व कचरा पाण्यावर तरंगतो गाळ जमा होण्यासाठी खूप वेळ लागतो यावरून काय उलगडते मातीचे कण पाण्यापेक्षा जड असतात पण आकाराने अगदी छोटे छोटे असल्याने त्याचा तळाशी जमा होण्याचा वेग फार कमी असतो पाला पाचोळा आणि काड्या पाण्यापेक्षा हलक्या असतात पाणी आता पहिल्यापेक्षा खूपच स्वच्छ आणि पारदर्शक दिसते पाणी असे खूप वेळ स्थिर ठेवून त्यातला गाळ खाली बसू देणे याला पाणी निवळणे असे म्हणतात गाळाला धक्का लागू न देता वरचे पाणी दुसऱ्या दोन चंचू पात्रांमध्ये ओतून घ्या हे पाणी आधीच्या पाण्यापेक्षा स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी पाण्यात मातीचे बारीक कण व इतर कचरा अजूनही तरंगत आहेत आता ही दोन पात्रे घेऊन पुढील दोन प्रयोग करायचे आहेत या चंचू पात्रांना एक व दोन असे क्रमांक द्या करून पहा पहिल्या चंचूपात्रातल्या पाण्यात तुरटीचा एक खडा हलक्या हाताने फिरवा त्यानंतर ते पाणी अजिबात धक्का लागू न देता दोन तीन तास स्थिर ठेवा तुम्हाला काय आढळून येईल पाण्यात तरंगत असलेले कण हळूहळू यावरून काय उलगडते तुरटी फिरवल्याने गडूळ पाण्यातले मातीचे कण खाली बसायला मदत होते आणखी एक मध्यम आकाराचे चंचू पात्र घ्या त्यावर चहाचे गाळणे ठेवा एक स्वच्छ तलम सुती कापड घ्या त्याची चौपदरी घडी घाला ती ओली करून गाळणीवर पसरा दुसऱ्या क्रमांकाच्या चंचूपात्रातील पाणी त्या घडीवर बारीक धार धरून होता तुम्हाला काय आढळून येईल माती व कचरा कापडावर अडकून राहतो गाळणी खालच्या चंचूपात्रात पाणी पडते ते पारदर्शक दिसते यावरून काय उलगडते गढूळ पाणी गाळून घेतले तर ते स्वच्छ व्हायला मदत होते हा प्रयोग झाल्यावर वापरलेले पाणी बागेत शेतात टाकून द्या हात साबण लावून स्वच्छ धुवा नवा शब्द शिका निर्दोग पाणी जे पाणी प्यायले असता आपल्या प्रकृतीला कोणत्याही प्रकारे धोका होत नाही अशा पाण्याला निर्धोक पाणी म्हणतात गढूळ पाणी स्वच्छ व पारदर्शक करण्याच्या पद्धती आपण पाहिल्या परंतु असे स्वच्छ व पारदर्शक दिसणारे पाणी पिण्यासाठी निर्धोक असेलच असे नाही सांगा पाहू पावसाळ्यात नदी नाल्यामधील पाणी गडू होते ते आपण का पित नाही कारण ते पाणी निर्धोक नसते त्या पाण्यात कचरा जंतू इतर काही वस्तू माती वगैरे त्याच्यात मिक्स झालेली असते म्हणून आपण ते पाणी पित नाही तुम्ही एखाद्या ठिकाणी सहलीला गेलात तिथल्या झऱ्याच्या किंवा विहिरीच्या पाण्याला दुर्गंधी येत असेल तर तुम्ही ते पाणी प्याल का नाही आपण ते पाणी पित नाही पिण्यासाठी निर्दोग पाणी पिण्याचे पाणी निर्दोग असायला हवे शुद्ध पाण्याला चव नसते रंग नसतो किंवा वास नसतो पाण्याला रंग दिसू लागला किंवा दुर्गंधी येऊ लागली तर ते पाणी पिऊ नये असे पाणी प्यायल्याने माणसे आजारी पडू शकतात पावसाळ्यातले गडूळ पाणी आपण निवडून घेतो गरज असेल तर त्यात तुरटी फिरवतो किंवा गाळून घेतो त्यामुळे पाण्याचा गढूळपणात कमी होतो पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसू लागते म्हणजे ते निर्दोग झाले का याविषयी आपण अधिक माहिती घेऊ नवीन शब्द शिका सूक्ष्म खूप लहान आकाराचे आपल्याला डोळ्यांनी दिसू शकणार नाही किंवा काचेच्या भिंगातूनही दिसू शकणार नाही इतका लहान त्याला सूक्ष्म असं म्हणतात सूक्ष्मजीव आकाराने सूक्ष्म असणारे सजीव सूक्ष्मदर्शी प्रयोगशाळांमध्ये सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी असणारे साधन त्याला सूक्ष्मदर्शी म्हणतात माहीत आहे का तुम्हाला कणभर दही किंवा थेंबभर ताक घेऊन ते काचेच्या पट्टीवर ठेवले ती पट्टी सूक्ष्मदर्शीतून पाहिली तर आपल्याला त्यात सूक्ष्म आकाराचे सजीव दिसतात हे सूक्ष्म सजीव दुधाचे रूपांतर दह्यात करतात ते आपल्याला उपयोगी असतात पण सर्वच सूक्ष्मजीव उपयोगी नसतात काही सूक्ष्मजीव शरीरात गेले तर आपल्याला आजार होऊ शकतात अशा सूक्ष्मजीवांना अपायकारक सूक्ष्मजीव म्हणतात आपल्या सभोवताली अनेक प्रकारचे सूक्ष्मजीव असतात ते मातीत हवेत पाण्यात खडकांवर कुठेही असू शकतात अपायकारक सूक्ष्मजीव पाण्यात असले तरी ते डोळ्यांना दिसत नाहीत असे सूक्ष्मजीव असणारे पाणी पारदर्शक दिसले तरी निर्दोक असेल का, का। नाही पावसाळ्यामध्ये बरेच वेळा हगवान किंवा गॅस्ट्रो सारख्या रोगांची साथ येते अशा वेळी पाणी निर्दोक करण्यासाठी निवळून आणि गाळून घेतलेले पाणी उकळून प्यावे लागते पाणी उकळल्याने पाण्यातले सूक्ष्मजीव मरतात आणि आजार होण्याचा धोका टळतो जरा डोके चालवा पाण्यात काही पदार्थ विरघळत नाहीत याचा काय फायदा असू शकेल ह्याच उत्तर तुम्हाला शोधायचं आहे काय करावे बरे आईने दुकानातून जिरे आणले होते पण त्यात चुकून वाळू सांगली वाळू वेगळी करून आईला पुन्हा स्वच्छ जिरे द्यायचे आहेत त्राशावेळी तुम्ही जिरे निवडून घेऊ शकता किंवा पाण्यामध्ये जिरे काय होतात तरंगतात आणि वाळू काय होते पाण्यात तरंगत नाही मग पाण्यात आपण जिरे आणि वाळू ज्यांचं जे काय मिश्रण आहे ते टाकून जिरे वेगळे करू शकतो आपण काय शिकलो काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ पाण्यात विरघळत नाहीत हे शिकलो काही वस्तू पाण्यात तरंगतात तर काही वस्तू पाण्यात बुडतात आणि पाण्याच्या तळाशी जमा होतात हे पाहिलं गडूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी ते स्थिर ठेवतात तळाशी गाळ जमा झाल्यावर पाणी पाण्यात तुरटी फिरवतात किंवा पाणी गाळून घेतात गाळलेल्या स्वच्छ पारदर्शक पाण्यातही सूक्ष्मजीव असू शकतात पाणी निर्दोग करून पिणे आरोग्यासाठी गरजेचे असते त्यासाठी पाणी उकळून सूक्ष्मजीवांचा नाश करणे आवश्यक असते हे नेहमी लक्षात ठेवा डोळ्यांना न दिसण्या इतपत लहान सजीवांचे सुद्धा आपल्या जीवनात खूप महत्व आहे